ऑक्टोबरला ऊस तोडला आणि 15 नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? 15 नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? 1% तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाली 360. 3000 दिलं, 360 झालं, आता 140 मला गोळा करता येत नाही. तर हे काय सांगते ती तीच कळत नाही. यांचं देऊ शकतो नाही 3.5? अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण 3.5 म्हणल्यावर ही म्हणती ती 4000, 5000, 8000, काय म्हणलीच नाही ती. ही काय म्हणली? 1 रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं 2 रुपये तुमच्यापेक्षा जास्त. रेसच ठेवायची आहे ना. आपली भूमिका 2 रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. साधं गणित आहे बा. गेल्या वर्षी त्यांनी दिला 2800.
रेकॉर्डिंग चालू आहे.